असते तशी आता धारदार शस्त्रांनाही मिळू देऊ नका. आपल्याला पाहिजे तो जंजिरा, त्याच्या ओंजळी आड लपून बसलेला स्वराज्याचा हाड वैरी सिद्धी. चिरा ती ओंजळ, खेचा त्या सिद्धीला, होड्यांनी गराडा तो जंजिरा, कत्तल उडवा त्या दुश्मनाची. बोला हर हर.
मोहिमांवर मोहिमा सुरू होत्या. शंभू गर्जना आसमान थरारून टाकीत होती. मराठी अस्मितेचा भगवा अतीव स्वाभिमानानं सरसरत उंच चढत होता. त्या यशस्वी भगव्याच्या महन मंगल छायेत संपन्न झाला संभाजी महाराजांचा भाग्यशाली राज्याभिषेक. समशेर बहादर, राजकारण धुरंधर, प्रजाहित दक्ष आणि हिंदवी स्वराज्यवर्धक छत्रपती संभाजीराजे मुत्सद्देगिरीतही आदर्श होते. गोऱ्या कावेबाजपणावर त्यांची बुद्धी आणि बळ मात करीत होतं.
खंडोजी, इंग्रजांचा वकील केजविन भेटायला आलाय म्हणे. पाहू तरी काय म्हणतोय ते. आबासाहेबांनी या टोपीकरांना पुरतं ओळखलं होतं. केजविन काय म्हणतोय ते तर पाहू, नाहीतर आमची समशेर त्यांच्या मुलखात गरजायला लागेल. Welcome Mister Keswin.
Glad to meet you, Your Majesty. As soon as I received your letter, I discussed the issue with the most honorable person of the East India Company, and they called me for the further discussions.
Mister Keswin, you know how we conquered Goa, Surat. We can even attack on Mumbai and we will win easily. Still we call you for negotiations.
Yes, Your Majesty. I will try to negotiate in the most positive way, Your Majesty.
Mister Keswin, it will better for you to get money and need not fight. Otherwise, we better know how to grab it. Hmm?
Yes, Your Majesty. I am sure about the deal. Let me inform your proposal to buy Bombay from us to the East India Company.
Mister Keswin, you can please go now.
Thank you, Your Majesty.
स्वराज्य हित जपण्याचे, मराठी दौलतीच्या कक्षा रुंदावण्याचे आटोकाट प्रयत्न छत्रपती संभाजीराजे अखंडपणे करीत होते. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर दूरवर दबा धरून बसलेला मनोमन जळफळणारा शत्रूही त्यांच्या तीक्ष्ण नजरेला दिसत होता. त्रिचनापल्लीचा चिक्कदेवराय.
बघले मी रे, कोण कोण ते संभाजी? हा, महाराष्ट्र मधला एक जमीनदार, शिवाजीचा मुलगा. अरे असू दे, पण म्हणून काय अख्खं जगचा राजा असतंय काय ते? आमच्याकडे काही शस्त्र नाही का, ते धरायला हात नाही का, ते शस्त्राला धार नाही म्हणतो आम्ही.
ए मारा मी.